हंदेवाडी येथे रेणुका देवीचा जागर उत्साहात. हंदेवाडी तालुका आजरा येथे पत्रकार पुंडलिक सुतार व रेणुका महिला भक्त यांच्या वतीने श्री रेणुका देवीचा जागर उत्साहात पार पडला. यावेळी सोनाली प्रभाकर कदम व सहकारी कलाकार यांनी केला श्री रेणुका देवीचा जागर केला. उद्घाटन माजी उपसरपंच व सदस्य सदाशिव हेबाळकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. गायक सोनाली कदम, निर्माते दिलीप सावंत, शाहीर शांताराम कांबळे वेसर्डे यांनी गायन केलं. यानंतर सोनाली कदम व दिलीप सावंत यांनी रेणुका देवीची जन्मकथा सांगितली. हार्मोनियम साथ शांताराम कांबळे यांनी दिली. ढोलकी साथ सूरज कांबळे यांनी दिली. चौंडक वादन सुंदर कांबळे यांनी केलं. स्तुतीवादन तात्या गडहिंग्लजकर यांनी केलं. कोरस साथ शालाबाई कांबळे, रेणुका कांबळे, इंदुबाई गायकवाड, रेखा पाटील यांनी दिली. नृत्यकाम सायली हिनं केलं. श्री रेणुकादेवी आरतीने जागराची सांगता झाली. स्थानिक व पंचक्रोशीतील भाविकांनी जागराचा लाभ घेतला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231 25005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.